आजचं औंध मैदान संपन्न होत आहे. आता सेमी झाले आणि वाटेगावचा बादल आज सेमी पास झाला आणि फायनलला गुलालसाठी पात्र झाला. काय सांगाल आजचा आनंद?
आनंद आजचा चांगल्या गाडी होते सीमेला, गाडी चांगली पळाली, लागली गाडी आपल्या सीमेला.
दुखापतीतून उठून पहिलाच गुलाल.
दुखापतीत उठून हो, पहिलाच गुलाल आजचा.
आता मग एवढं मोठ्या मैदानामध्ये
हो, मोठ्या मैदानात चांगल्या गाड्या होत्या, त्यात लढत देऊन बैल आपला राहील.
आज मला वाटतं की ती डावीनच पळाला आहे का नाही?
हो, डावीनं दोन्ही फेर गट डावीनं, फायनल सेमी डावीनं.
गट काय आनंद आहे, दुखापतीतून उठून बैलानं पुन्हा एकदा सिद्ध केलं.
आनंद दुखापतीत हो, दुखापतीतनं सरळ होऊन पहिल्यापेक्षा जास्त बैल आज पळाला, चांगला बैल पळाला.
तुमच्या धावणीची वैशिष्ट्य आहे बाबा, बैल दुखापतीत गेला की कमबॅक एकदम मोठा असतोय बैलाला.
कष्ट असते बैला मागे, त्यामुळे बैल आम्हाला फळ देते ती.
दोन मैदान तुम्ही बिना गुलालचं गेला, पण
हो, दोन महिने हार जीत झाली पाहिजे, त्याशिवाय ह्या क्षेत्रात मजा नाही.
बादल बद्दल काय सांगाल? कारण की त्याच्या पायाला दुखापत झाली होती, मला वाटतं तुम्ही तेव्हा पण फायनलला होता, पण तुम्ही पळावला नाही फायनलला.
हो, थटला होता पुढे जाऊन, सीमेला लागली गाडी आणि पुढे जाऊन पिकअपला थटला होता.
हा, नक्की काय झालं होतं त्या टाइम पिकअपला, म्हणजे काय?
ती हो, पिकअपला जाऊन पुढे थटला होता, ड्रायव्हरला गाडी कंट्रोल करता आली ना, पुढे जाऊन थटला, ती पायाला थोडं खाली लागलं होतं नशीब.
आजचा आनंद कसा आहे तुमचा?
आनंद काय न सांगायसारखा आहे, चांगली गाडी आज पळाली.
आणि तुमच्या धावणीचे काय बाबा, आज पहिलवान गुलाल नाही पण बादल तुम्हाला आज गुलाल दिला,
हो, गुलाल त्याची जागा भरून काढतोय बैल आमचा.
म्हणजे एक बैलाला जर समजा तुम्हाला आज गुलाल नाही दिला की दुसऱ्या त्या जागे गुलाल, म्हणजे बिना गुलाल तुम्हाला जाऊन देत नाही ते दोन्ही पण, दोघात एक कोण ना कोणते तुम्हाला गुलाल जातो.
हो, बिना कोणालाच नाही जाऊन देत, राहतोच राहतो. हो,
आज एवढं मोठं मैदान, मला वाटतं औंधाचं तुमचं पहिलाच मैदान, म्हणजे पहिलाच गुलाल, गुलाल पण
पहिलंच मैदान. हो, पहिल्यांदाच आपण इथं आलो पायान गुलालात राहिलो.
आणि ते बी बादलनं सिद्ध केलं.
बादलनं दाखवलं, पैलवानची जागा भरून सिद्ध करून पैलवानची दाखवलं.
सगळ्यांना वाटत होतं की बाबा पैलवान आज राहील, पण उलट झाला आज.
हो, जरा काही कारण असतो त्याचा मार खाल्ला, पण त्याची जागा यानं भरून काढली, आज दाखवलं जगाला. मी लय जणांनी आमच्या बैलाला नावं ठेवली, बैल बारकाय बारकाय, पण आज त्यासनीच बैलानं दाखवून दिलं आज की बैल मी काय आहे, बादल म्हणजे मी काय आहे ते आज बैलानं दाखवून दिलं.
बैलाच म्हणजे माप लय मोठ्या मापाचा बैल नाही, लहानच पैलवान एवढा नाही, पैलवान मोठा दिसतो ते पण
रानच बैल आहे. हो हो, बारकाच बैल आहे, पण बैल बारका आहे, पण त्याची मूर्ती लहान आहे, पण त्याची कीर्ती लय म्हणजे लय महानच आहे, न सांगण्यासारखी त्याची कीर्ती.
शेटचा फोन आलेला आहे.
अहो, या फोनच या लागले त्यांचं.
काय व्यायाम देता हो तुम्ही बैलासनी? कारण अनेक बैल इथे आता सध्या की बाबा दुखापतीत ऐकतील कमबॅक होत नाही.
व्यायाम म्हणजे पवनी बिवणी आपली असतीच काय, मावता बिवता बैल चालू जाईल
काळ्या मातीला तुम्ही आपला अवताल हाणताय.
काळ्या माय. हो, अवताल.
आता त्या दिवशी मायणी मैदानात पैलवान गुलाल दिला.
हो, पहिलवान गुलाल दिला, पण आज जरा खांद्यामुळे जरा बदला बदल झाल्यामुळे आज जरा बैलानं मार खाल्ला गटात.
आता किती धावणीला बैल आहेत?
8 आहेत.
8 बैल आहेत.
हो, 8 बैल आहेत आपल्या.
त्यातली 2 बैल कंटिन्यू तुम्ही मैदानात आणत असता,
2 बैल कंटिन्यू, ती वासर आहेत अजून काढलीच नाही ती बाहेर, लहान वासर आहेत.
लहान आहे ते अजून.
आणि आज नियोजन कसं काय झालं होतं तुमचं?
नियोजन आज झालं होतं त्या करंजेपोलच्या सुंदरबर.
म्हणजे तो बी बैल आता टॉपलाच पोहतो कारण पुसेगाव म्हणा, मोठमोठ्या मैदानात गुलाल आहे.
हो, चांगला बैल पोहतोय, जाईल तिथं बैल राहिलेला आहे, गुलालात राहिलेला, जाईल तिथं बैल राहिलाय.
आणि पहिलवान आणि तो बी दुई खांदे आतमधला बैल आहे.
हो, दुई खांदे आतला ना आपला बैल दुई खांदे बाहेर कुठनं जरी आला तर काही टेन्शन नाही, त्यामुळे गाडी पळाली चांगली.
कसं काय बघून नियोजन झालं होतं आज?
नियोजन तो बैल गाडी पासून देत नाही ना, आपला बैल बाहेरला खांदा फिट, त्यामुळे गाडी म्हणलं पळेल म्हणून नियोजन झालं होतं आपलं, पण बैल पण चांगली पळाली, गाडी राहिली आज.
काय सांगाल किती मला कितव्या सीमेत पळाला होता काय? चौथ्या सीमेत.
चौथ्या सीमेत पळालो, 7 नंबर तासावर.
चौथ्या सीमेत मोठमोठ्या गाड्या होत्या, पण तुम्हाला असं वाटलं होतं का बाबा आज
हो, मोठ्या गाड्या होत्या. वाटलं होतं, कारण गटाला आमची गाडी खूप पळाली होती, त्यामुळे आम्हाला वाटलं होतं या सीमेत आपण 100% लागणार आणि लागलोच आपण.
आणि महत्वाचं म्हणजे तुमच्या इकडे काय माती असते, इकडे तांबड्या मातीच्या पाट्या आहेत.
हो, तांबडे बैलासनी आपल्या कुठं जर कसलं जरी रान असलं, खडकाचं, मुरमाचं, मातीचं, तरी आपल्या बैलासनी सगळं चालतं, कारण व्यायामच आपल्या बैलासनी तसा, एका मातीत व्यायाम नाही.
कसा व्यायाम देतात नक्की काय?
व्यायाम नांगराला आणतो आपण, पाट्याला आणतो, पवनी असते आठवड्यात एकदा.
होय.
हो.
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आता तुमच्या इकडे पण मोठी मोठी मैदानं चालू झाली.
हो, आता आमच्या इकडे मैदान चालू झाले.
तुमच्या इकडे म्हणजे असं कंटिन्यू मैदान नसतं की बाबा एक हे असते की बाबा ह्या टायमिंगला उशी जायला लागले की तुमच्या
हो, ऊस गेलं की आमच्या इकडे चालूच मैदान.
आणि तुमच्या भागातलं सगळ्यात मोठं आणि जुनं मैदान कोळ्याचं मैदान येतंय.
कोळ्याचं मैदान.
कसं काय नियोजन असेल त्या मैदानात?
नियोजन अजून नाही झालं, पण होईल, टॉपचं नियोजन होईल 100%.
मला वाटतंय तुम्ही पाठीमागं पण नेला नव्हता कोळ्याच्या मैदान, नेला होता, फायनलला होता, सीमेला पहिलंच मैदान होतं का नाही?
नेला होता, सीमेला मार खाल्ला होता, कडेला गाडी आली होती. हो, पहिलेच मैदान तिथं.
आणि पहिलवान तेव्हा नुसताच गुलात आला होता,
हो, गुलालात फॉर्म मध्ये आला होता, कडन आल्यामुळे त्या बैलांना जरा दाबल्यामुळे गाडी आमची तासात पळाली होती.
आणि आज महत्वाचं म्हणजे ही 26 तारखेला बिनजोडचं मोठं मैदान आहे मुंबईत.
हो, जाणार आहे. दोन्ही पण बैल 26 तारखेला जाणार.
मुंबईला दिसतील.
हो, दिसणार 100%.
आणि मुंबईचीच बैल आहे ती, पण मुंबईला ह्याच्या पहिलं कधी गेलेली नाही ती बैल.
ह्याच्या बैल पहिलवान एकदा नेला होता त्याने मागच्या दिवाळीला.
म्हणजे असं बिनजोडला नाही?
बिनजोड 2 खेळले होते ते, दोन्ही पण विन झाला होता बिनजोड.
हा. आणि एवढ्या दिवसानं पुन्हा एकदा बिनजोडला
100% दिसणार.
का बिनजोडला शक्यतो नेत नाही तुम्ही का?
नेत नाही त्यासनी. बिनजोड कसं आहे, बिनजोड धरणं म्हणजे असं थोडक्यात ती खुंचीच झालं. आपल्याला कोणाबर ह्या क्षेत्रात खुन्नस करायला नाही, प्रेमाने ह्या क्षेत्रात प्रत्येक माणसं जोडायची आहेत आपल्याला, त्यामुळे बिनजोड शक्यतो आमचं शेड धरतच नाही. माणसं तोडायचं ती बिनजोडचं क्षेत्र आहे, त्यामुळे बिनजोड आमचं शेड धरतच नाही.
आणि मग आज 26 ला कसं काय नियोजन झालं?
26 ला जमलंच तरच बिनजोडला दिसणार आहे, पण मुंबईला बैल जाणार आहे.
म्हणजे शेटची इच्छा आहे की बाबा याची कधी नेत नाही.
न्यायचं म्हणून इच्छा आहे म्हणून आम्ही बैल नेणार त्यांची. नाही नाही.
आजच्या गुलाल.